एक लोटा जलमध्ये सुद्धा, तांब्याभर पाण्यामध्ये सुद्धा प्रसन्न होणारा उमापती महादेव. त्याच उमापती महादेवाची सेवा करत असताना एखाद्या व्यक्तीनं रोज नित्य नियमानं उमापती महादेवाला एक जलधारा वाहली, रोज नित्य नियमानं दर्शन घेतलं तर महादेवाची कृपा आपल्यावरती होते. आपण एखाद्या शुभ कार्याला जर निघालो, शुभ कार्याला जात असताना एखादी महिला पाण्याचा हंडा घेऊन जर निघाली तर आपण म्हणतो आपल्याला शुभ शकून झाला. एखादी हरणीचा कळप जर गेला तर आपण म्हणतो शुभ शकून झाला. कोकिळेचं गायन जर कानावरती ऐकायला भेटलं तरी आपण म्हणतो शुभ शकून झाला. देव ब्राह्मण जर मंत्र उच्चार करताना जर आपल्याला दिसले तर आपण म्हणतो शुभ शकून झाला. माशांचं जाळं जर आपल्याला एका ठिकाणी जर दिसलं तरी म्हणतो आपण शुभ शकून झाला. आणि मुंगूस जर आडवं गेलं तरी आपण म्हणतो शुभ शकून झाला. एक लोटा जलधरे धारेमध्ये सुद्धा पावन होणारा भगवान उमापती महादेव आहेत. मोकळ्या मनानं फक्त एक तांब्याभर पाणी व्हायचंय. पहिला काळ काही असा होता पा, गावामध्ये शेतामध्ये कुठं जर मंदिर असेल महादेवाचं, मंदिरामध्ये जाळं व्हायचं तयार, पण मंदिराचं दर्शन घ्यायला कोणी जात नव्हतं लवकर. हे दोन तीन वर्षाच्या नंतर गोष्टी निघाल्यात. महिला मंडळ संध्याकाळच्या वेळेला जातात, सकाळच्या वेळेला एवढी लाईन लागते, एकामागं एक एकामागं एक एवढी लाईन लागते. पहिल्या काळात सोमवारच्या दिवशी सुद्धा कोणी लवकर महादेवाला पाणी घालायला जात नव्हतं, पण आता त्याच महादेवाच्या पिंडीला सुद्धा शेवळ होते. किती वेळ पूजा केली, किती वेळ बेलपत्र वाहलं, किती वेळ फुलं वाहिले, किती वेळ देवाच्या मंदिरात जाऊन फक्त बसलो याला किंमत नाही. अंतःकरणातला आपला भाव किती शुद्ध आहे, तुम्ही कशी पूजा केली फार किंमत आहे. देहानं फक्त शरीरानं आपण पूजा करण्यापेक्षा भगवान उमापती महादेवाची लवकर कृपा होते मानसिक पूजा केल्याच्या नंतर सुद्धा. एकच प्रयोग करायचा आहे, रोज फक्त एक जलधारा पाणी व्हायचं, दुसरं काही करण्याची गरज नाही. कारण भगवान उमापती महादेव भोळ्यात भोळा देव महादेव म्हणतात. किती भोळा आहे याचं वर्णन आमचे साधू संत सुद्धा करतात. हम्म शिव भोळा शिव भोळा चक्रवर्ती, हो शिव भोळा चक्रवर्ती, शिव भोळा चक्रवर्ती.
शिव भोळा चक्रवर्ती, शिव भोळा चक्रवर्ती, हो
शिव भोळा चक्रवर्ती, शिव भोळा चक्रवर्ती.
त्याचे पाय माझे चित्ती, त्याचे पाय माझे चित्ती, त्याचे पाय माझे चित्ती, त्याचे पाय माझे चित्ती. वाचे वदता शिवनाम, वाचे वदता शिवनाम, हो वाचे वदता शिवनाम, वाचे वदता शिवनाम. त्याचे पाय माझे चित्ती, त्याचे पाय माझे चित्ती, शिव भोळा चक्रवर्ती, शिव भोळा चक्रवर्ती, शिव भोळा चक्रवर्ती, त्याचे पाये माझे चित्ती. वाचे वदता शिवनाम तयान बाधी क्रोध काम. उमापती महादेव एवढे भोळे आहेत. शांतिब्रह्म एकनाथ महाराज सुंदर असं वर्णन करत आहेत. उमापती महादेव अंतकरणातून त्या उमापती महादेवाची भगवंताची पूजा जर केली, काही लोक सांगतात ताई खूप पूजा करतो आम्ही, दहा वर्ष झाले, पंधरा वर्ष झाले, वीस वर्ष झाले, पण देवाने आमचं काही चांगलं केलं नाही. एकुलता एक मुलगा होता, त्याचा असं झालं. आमची सून आमच्या घरी व्यवस्थित राहत नाही, सासू सुनाचं पटत नाही. दोन मुलं होते पण दोन्ही मुलांचे संसार उद्ध्वस्त झाले. देवाची भक्ती करून काय केलं? देवानं कुठं आमचं चांगलं केलंय? माणसाच्या पाठीमागं थोडं जरी संकट आलं आणि थोडं दुःख आलं की देवाची आठवण येते पा. तीच आठवण आपण आनंदामध्ये कधी भगवंताची काढत नाहीत. भगवान परमात्माची भक्ती करतो. अगोदरही सांगितलं, स्वतःचं कर्म हे स्वतःला चुकवावं लागते. पापामधून उतराई होण्यासाठी भगवान परमात्माच्या चरणाजवळ आपल्याला जागा भेटावी यासाठी स्वतःला चांगलं कर्म करावं लागते. तुम्ही केलेलं कर्म, तुम्ही केलेलं चांगलं काम दुसऱ्याच्या कामाला येत नाही. लोक सांगतात ताई काहीतरी पूर्वजन्मीचं पुण्य म्हणावं लागेल म्हणून खूप मोठा ऍक्सिडेंट झाला असता पण तेवढ्यातून वाचलो, मरता मरता वाचलो.
काही लोक सांगतात ताई शक्यताच नव्हती, डॉक्टरांनी सुद्धा सांगितलं होतं घेऊन जा म्हणून आता, पण तरी सुद्धा वाचलो. भगवान परमात्माची कृपा असेल. आपण म्हणतो देव तारी त्याला कोण मारी. वरून जर आपलं तुटलं नाही तर किती आपण मरायचा प्रयत्न केला तरी आपण कधीही जाऊ शकत नाही. स्वतःचं कर्म फक्त चांगलं करावं लागतंय. आयुष्यभर एका बाबानं कधी चांगलं कर्म केलं नाही. लोकांचं वाटोळं करावं, या डो या माणसाची टोपी त्या डोक्यात, त्याची टोपी त्याच्या डोक्यात, असं करून प्रॉपर्टी कमवली. शेवटी बाबाचा निव जीव निघून जाणार, दोन दिवस राहिले आणि म्हातारं म्हणायचं वा के वा के. लेकराला वाटलं बाबा कधीच वासुदेवा केशवा आयुष्यभर म्हटले नाही, पण मरता क्षणी बाबांना वासुदेवा केशवा म्हणायचंय. शेवटी का होईना वासुदेवा केशवा म्हणतील. प्रॉपर्टी भरपूर कमवून ठेवलेली होती. मुंबईचे डॉक्टर बोलवले. मुंबईवरून डॉक्टर आले. डॉक्टर साहेब, आमचे बाबा फक्त दोन शब्द बोलले पाहिजेत. डॉक्टर साहेब म्हटले दोन काय शब्द, दोन लाईनी बोलतील, दोन वाक्य बोलतील, काळजी करू नका. एक इंजेक्शन देतो म्हणे दोन लाखाचं. म्हणजे एक दोन लाख काय मागता, पाच लाख रुपये घ्या. पण आमचे म्हातारं शेवटी दोन शब्द का होईना बोलून नंतर जाई नका म्हणे, पण वासुदेवा केशवा शब्द मुखात आला पाहिजे. आपण जर पाहिला परत भाग बदलला तर भाषा बदलते. पहा तुमच्याकडे झाडूला काय म्हणतात? झाडूला फडा. काही ठिकाणी लक्ष्मी म्हणतात, काही ठिकाणी केरसुनी म्हणतात. तिकडे सांगली साताऱ्याकडे गेले तर फड्याला केरसुनी म्हणतात, केरसुनी. म्हातारा वा के म्हणायचे.